नेरळ संकुल विकास प्राधिकरणाच्या माध्यमातून नेरळच्या विकासासाठी आमदार महेंद्र थोरवे यांच्या माध्यमातून नेरळ येथे स्मशानभूमीचे नूतनीकरण करण्यात आले. स्मशानभूमी ही मनुष्याच्या जीवनातील शेवटचे ठिकाण मानले जाते. जीवन जगत असताना मनुष्याला अनेक सुखसुविधांचा उपयोग घेत असतो, परंतु मरणानंतर काही ठिकाणी स्मशानभूमींमध्ये पत्रे फुटल्यामुळे गलकी स्मशानभूमी, काही ठिकाणी छप्परच नाही, अशा अनेक समस्या पाहायला मिळतात. परंतु या समस्यांना सामोरे जावे न लागावे म्हणून यासाठी आमदार महेंद्र थोरवे यांच्या माध्यमातून नेरळ येथील स्मशानभूमीचे नूतनीकरण करण्याचे काम करण्यात आले. हे काम शिवसेनेचे कार्यकर्ते मिलिंद विरले यांच्या माध्यमातून पूर्ण केले. या स्मशानभूमीसाठी सत्तर लाख रुपयांचे निधी उपलब्ध करून नूतनीकरण करण्यात आले. यामध्ये सुसज्ज असे साठवण खोली म्हणजे अंत्यविधीसाठी लागणारी लाकडं गोळा करण्यासाठी व साहित्य ठेवण्यासाठी सुसज्ज साठवण कुणीही तयार करण्यात आली आहे. यामध्ये सुसज्ज असे साठवण खोली म्हणजेच अंत्यविधीसाठी लागणारी लाकडं गोळा करण्यासाठी व साहित्य ठेवण्यासाठी सुसज्ज साठवण खोली तयार करण्यात आली. या स्मशानभूमीच्या उद्घाटनासाठी युवासेना जिल्हा अध्यक्ष प्रसाद थोरवे, जिल्हा परिषद माजी अध्यक्ष सुरेश टोकरे, उपजिल्हा प्रमुख भाई गायकर तसेच शिवराम बदे, गजू वाघेश्वर, भाजप मंडळ अध्यक्ष नरेश मसने, मंगेश म्हस्कर, उपतालुका प्रमुख मिलिंद विरले, पप्पू शेळके तसेच वर्षा बोराडे, जयवंत साळुंखे, सुरेश राणे, शिवसेनेचे तसेच भाजप पक्षाचे अनेक पदाधिकारी व नेरळ येथील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
संकुल विकास प्राधिकरणाच्या माध्यमातून नेरळ शहरासाठी आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्या माध्यमातून हिंदू स्मशानभूमीचं या ठिकाणी नूतनीकरण आणि अत्य अद्ययावत अशी या ठिकाणी वास्तू उभी राहिलेली आहे. कारण माणसाचं आयुष्य जगत असताना तो आपल्या सर्व सोयी सुविधा आपल्या घरामध्ये प्राप्त करत असतो. बंगले असतील, माडे असतील, अशा सगळ्या सुविधा त्याला चांगल्या पद्धतीने मिळतात. परंतु जे अंतिम स्थान आहे मनुष्याचं, जी स्मशानभूमी आहे, त्या स्मशानभूमीमध्ये आल्यानंतर तिथे एक दयनीय अवस्था असते. कुठे छपरातून पाणी गळते, पावसाळा आल्यानंतर पाण्याचं पाण्याला तिथेवर पाणी पडते, म्हणजे अवहेलना होते. ही सगळी बाब लक्षात घेऊन आमदार महेंद्र शेठ थोरवे यांनी नेरळ विकास प्राधिकरणाच्या माध्यमातून या ठिकाणी सत्तर लाख रुपयाचा निधी उपलब्ध करून आज या ठिकाणी वास्तू स्मशानभूमी अतिशय चांगल्या स्वरूपाची निर्माण झालेली आहे. पर खरंच या ठिकाणी आमदार साहेबांचं मी कौतुक करतो. याची ही भीत कापण्याचं काम प्रत्यक्षपणे आमदार साहेबांच्या हातूनच व्हावं असं होतं, परंतु खोपोलीमध्ये घडलेली अतिशय निंदनीय आणि दुःखद घटना, त्यामुळे मा आमदार साहेबांचं मन अगदी हेलावून गेलं आणि ही जे याच्यासाठी जे फीत कापण्याचं जे काम होतं ते आम्हा कार्यकर्त्यांच्यावर सोपवलं, त्यापासून ते थोडे दूर राहिले, कारण त्यांच्या मनाला ते काही पटलं नाही, कारण ही घटना अतिशय निंदनीय होती. आणि ही जी या ठिकाणी अशी सुसज्ज अशी या ठिकाणी स्मशानभूमी उभी राहिलेली आहे ती खरोखरच समाजासाठी एक भूषणावह आहे, एक समाधानकारक बाब आहे, हेच या ठिकाणी मी नमूद करतो. धन्यवाद.
नेरळ येथे प्राधिकरणाच्या माध्यमातून आमदार साहेबांच्या प्रयत्नातून सत्तर लाख रुपयाचा निधी या ठिकाणी खर्च करून नेरळला आवश्यक असणारी एक जीवनवाहिनी आपण जरी म्हटली, कारण की नेरळचं वाढतं शहरीकरण लक्षात घेता आमदार साहेबांनी डोळ्यासमोर एक फोकस ठेवून की नेरळला सुसज्ज अशी स्मशानभूमीची फार आवश्यकता आहे, याच माध्यमातून आमदार साहेबांनी प्राधिकरणाच्या माध्यमातून सत्तर लाख रुपयाचा निधी वर्ग करून चांगल्या प्रकारची स्मशानभूमी नेरळसाठी या ठिकाणी उपलब्ध केली. आपण जर पाहाल तर खरोखर साठवण खोलीपासून ते सगळ्याच प्रकारची या ठिकाणची ज्या ज्या सुविधा स्मशानभूमीमध्ये हव्या आहेत त्या सुविधा पूर्णत्वास करून चांगल्या प्रकारची स्मशानभूमी या ठिकाणी उपलब्ध केली आहे. त्याचप्रमाणे आपण जर बघितलं तर काही दिवसापूर्वीच खासदार श्रीरंगाप्पा बारणे आणि आमदार महेंद्र थोरवे यांच्या प्रयत्नातून नेरळ येथे सुमारे एक कोटी रुपयाची सोलर लाईट देखील मंजूर झालेली आहे, त्याची निविदा सुद्धा झालेली आहे, त्या देखील येत्या काळामध्ये लागल्या जातील. पाण्याची व्यवस्था देखील आपण जर पाहाल तर आमदार साहेबांच्या माध्यमातून आज जर आपण पाहिलं नेरळमध्ये तर मागील काही दिवसांमध्ये आज नेरळला मुबलक प्रमाणात पाणी त्या ठिकाणी येते. फिल्टरेशन प्लांट देखील त्या ठिकाणी आपण बदललेला आहे, पाणी देखील स्वच्छ त्या ठिकाणी लोकांना येत आहे.
Karjat Live Ramdas Mali, Kashele.